तुम्ही आता रोज 1 रुपयाचं सोनं विकत घेऊ शकता. असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुमचा त्याच्यावर विश्वासच बसणार नाही. पण खरोखर तुम्ही रोज 1 रुपयाचं सोनं विकत घेऊ शकता. पण आता सोन्याचा भाव 1 लाखाच्या वरती गेला आहे. 1 रुपयात सोनं मिळणार किती? आता हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. 1 रुपयाचं सोनं रोज विकत घेणं म्हणजे 1 रुपयाची सेव्हिंग स्कीम झाली. म्हणजे 1 रुपया रोज सेव्ह केला पाहिजे. आता बचत करण्याचे ज्याचे त्याचे वेगवेगळे फंडे असतात, पण ही झालेली बचत सोन्यामध्ये कशी कन्व्हर्ट करायची याच्यासाठी तुमच्या हातातला स्मार्टफोन आणि Google Pay एवढं पुरेसं आहे. तुम्ही ऑनलाईन काहीतरी ऑर्डर देता, डिलिव्हरी आली की सोबत बिल येतं. या बिलावर लिहिलेलं असतं की ही ऑर्डर दिल्यामुळे तुमचं अमुक तमुक रुपयाचं सेव्हिंग झालं आहे. तुम्ही स्टेशनवरून थेट रिक्षाने न येता शेअरिंगमध्ये आलात की तुमचं सेव्हिंग होतं. तुम्ही सुपरमार्केटमध्ये जाता, तिथे एकावर एक अशी फ्री स्कीम दिसते, मग तुम्ही खरेदी करता, खरेदी केल्यावर तुमची 50% सेव्हिंग होते. आता हे सेव्हिंग तुम्ही बाजूला काढून ठेवता का? रिक्षाचे वाचलेलं सेव्हिंग बाजूला काढून ठेवता का? ऑनलाईन ऑर्डरचे पैसे ते सेव्हिंग बाजूला करता का? या सगळ्याचं उत्तर असं आहे की कुठलंही सेव्हिंग आपण बाजूला काढून ठेवत नाही. आता सेव्हिंग झालं खरं, पण हे सेव्हिंग कुठे ठेवायचं हा मोठा प्रश्न आहे. पण त्याच्यावरती बेस्ट उपाय म्हणजे तुमच्या हातात Google Pay आहे. Google Pay ओपन करा आणि झालेलं सेव्हिंगमध्ये तुम्ही सोनं विकत घ्या. गुगल पेवर सोनं विकत घ्या हे सांगून तुम्ही मोकळं झालात, पण हे कसं घ्यायचं हे सांगा ना, असा जर प्रश्न तुमच्या मनात असेल तर मी तुम्हाला आता समजावून सांगतो. Google Pay ओपन करा, सर्चमध्ये जाऊन गोल्ड लॉकर सर्च करा. इथे 3 ऑप्शन तुम्हाला दिसतील, बाय, सेल आणि डिलिव्हरी. बायचा ऑप्शन सिलेक्ट करा आणि सुरुवात 1 रुपयाचं सोनं घेऊन करा. आता तुमचा पुढचा प्रश्न असा असेल की 1 रुपयात सोनं मिळणार किती? तर त्याचं उत्तरसुद्धा गोल्ड लॉकर तुम्हाला तिथेच देणार आहे. असं छोटं मोठं सेव्हिंग रोज करत जा आणि गोल्ड लॉकरमध्ये रोज सोनं विकत घ्या. असं जर रोज करत गेलात तर एका वर्षात 1 ग्रॅम सोनं सहज तुमच्या खात्यात जमा होईल. आता तुमच्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न हा असेल की मी घेतलेलं सोनं सेफ आहे का? गोल्ड लॉकर ही सरकारी कंपनी MMTC आणि स्वित्झर्लंडची पॅम्प नावाची कंपनी यांची ॲक्टिव्हिटी आहे. तुमचं सोनं 100% सुरक्षित आहे. तुम्ही घेतलेल्या या सोन्याला DigitalGold असं म्हणतात. डिजिटल म्हटल्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या मनात असा येईल की हे माझं सोनं कायम डिजिटलच राहील का? नाही, हे डिजिटल सोनं तुम्ही हवं तेव्हा फिजिकल गोल्डमध्ये पण कन्व्हर्ट करू शकता. गोल्ड लॉकरमध्ये जा, डिलिव्हरी ऑप्शन ओपन करा. तिथे तुमचा पिनकोड नंबर टाका. त्याच्यानंतर गोल्ड लॉकर किती ग्रॅम सोनं जमा झालं आहे आणि त्याची डिलिव्हरी होईल की नाही हे तुम्हाला व्यवस्थित सांगतं. पण एखाद्याला फिजिकल गोल्ड नकोच असेल तर? फार सोपं आहे. DigitalGold तुम्हाला गोल्ड लॉकरमध्येच विकता येतं. सोनं विकलं की ताबडतोब पैसे बँकेत जमा होतात. जमा असलेल्या सोन्यापैकी किती सोनं विकायचं हे तुमच्यावरती अवलंबून आहे. ते एकदा ठरलं की ते विका आणि पैसे तुमच्या बँकेत जमा होतील. हे सगळं करण्याचा उद्देश असा की फारसे कष्ट न घेता आपोआप थोडं थोडं सेव्हिंग होत राहतं. दर महिन्यात किती सोनं जमा होतं हे तुमचं तुम्ही बघत राहा आणि वर्षभरात तुमचं सुपर सेव्हिंग किती होतं हे तुमच्या लक्षात येईल. आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि जमाना डिजिटलचा आहे. चला, आजपासूनच डिजिटल सोनं खरेदी करायची सुरुवात करा. तुमच्याकडेही असेच काही सेव्हिंगचे फंडे असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.